नमस्कार आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे फसवणुकीसंदर्भातील अन्न आणि बेसळ विभागातील अधिकारी असल्याचे भासून डेअरी चालकांकडून लाखो रुपये लुटणाऱ्या टोळीचा पोलिसांनी केला पर्दाफाश अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर आणि राहुरी तालुक्यातील दूध डेअरीवर छापा टाकून आम्ही अन्न बेसळ प्रशासनाच्या पथकातील अधिकारी असल्याचे भासवत डेअरीतील दुधाची गुणवत्ता कमी आहे असे सांगून दुधात बेसळ असल्याचे सांगून लाखो रुपये लुटणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केले या टोळीतील दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले दोघांपैकी एक अरुण खोळे हा अकोले तालुक्यातील एका शिक्षण संस्थेत शिक्षक असून दुसरा श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी असल्याची माहिती समोर आली त्याचबरोबर टोळीतील मोरक्या आणि आणखी एक असे दोघे जण फरार झाले असून यातील एक जण याच संस्थेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी असल्याचं उघड झाले या सर्वांवर श्रीरामपूर पोलिस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय माझं नाव रवींद्र विठ्ठल बुरुडे माझी डेअरी मालुन आहे तर मला मुंबईचं भरारी पथक म्हणून दुधाचं तर ते पाच जण आमच्या इथं क्रेटा गाडीमध्ये आले होते तिने सॅम्पल वगैरे हो आपले दोन कलेक्ट केले केल्यानंतर माझा फोन नंबर नेला त्यांनी आणि मला पाच लाख रुपये पैशाची खंडांची मागणी केली नाहीतर तुम्हाला म्हणजे अधिकार लोकांच्या वगैरे मनाला धाक दाखवला आणि म्हटलं कारण तुम्हाला तीन महिने जामीन नाही होणार अशा पद्धतीने तुमच्यावर गुन्हा होईल तुम्हाला ते पैसे द्यावं लागतील अशा पद्धतीने मला दोनदा तीनदा फोन आले ब्लॅकमेल केले त्यांनी आपल्याला पण मग मी अधिकाऱ्यांना फोन केला आपल्याकडे काही सापडलंच नाही तर आपण कसं काय द्यायचं असं विषय होत तर मग ते आम्हाला समजलं ओरिजिनल नाही ते मग साहेब लोकांनी आम्हाला त्यांना धरून द्यावचं त्या पद्धतीने आम्ही त्यांना धरलं आणि पोलीस स्टेशनला हजर केलं माझं नाव प्रशांत बाळासाहेब बडा राहणार गाव तर माझा दुधाचा व्यवसाय आहे तर माझं संकलन करून गाडी थोड्या अंतरावर गावामध्ये गावाच्या थोडं बाहेर आल्यावर ते ती तीन अधिकारी म्हणून जे आले होते त्यांनी गाडी थांबवली आणि त्याच्यामधून त्यांनी मला सांगितलं की बाबा तुमच्या गाडीतले शॅम्पल चेक करायचे तर शॅम्पल चेक करायचे म्हटल्यावर मग मी गाडी थांबवली आणि शॅम्पल चेक करायसाठी ते गाडीत चढले तर मला झाकण उघड लावले कॅनचे तर ला ती कॅन मध्ये माश्या गबर असं दिसल्या कारणास्तव त्यांनी मला दमदाटी केली केल्यावर आणि म्हणायला लागले की तुला आम्ही जेलमध्ये टाकू तीन महिन्याची तुला सजा होईल आणि त्याच्यामध्ये तुला पाच लाख रुपये द्यावा लागेल तरच तुला आम्ही सोडू असं बोलले आणि माझ्याकडून त्यांनी न्या नाही करता चार लाख रुपये घेऊन गेले ते पैसे तुम्ही ते माझ्या मित्रांकडून फोन करून असं मी थोडे थोडे करून चार लाख जमा केले आणि मग ते श्रीरामपूर मध्ये मार्केट यार्ड जवळ आणि काही पुन्हा हॉटेल जवळ त्यांच्या ताब्यात दिले काय व्हायला पाहिजे त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना त्यांनी जे असे आमच्यासारखे गरीब लोकांना जे लुटण्याचा प्रयत्न केला त्यावर त्यांच्यावर चांगली म्हणजे चांगलीच कार्यवाही हो झाली हो पाहिजे का, का, का। श्रीरामपूर शहर परिसरात व इतर ग्रामीण भागामध्ये दूध डेअरी चालकांना अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून त्यांना धमकावून व तुमच्या त्यांच्या दुधात वगैरे भेसळे अशा पद्धतीने धमकावून त्यांच्याकडून पैसे वसुली करण्याचे काम काही तो लोक करत होते त्या आपल्याकडील फिर्यादी योगेश देवकर यांच्या दूध डेरीवर पण दिनांक चोवीस अकरा वीसशे चोवीस रोजी काही इसम गेले आणि तिथे त्यांनी त्यांना धमकावून त्यांच्याकडून चाळीस हजार चार रुपये वसूल केले होते त्याबाबत आज रोजी संशयावरून काही लोकांना त्यांनी दोन लोकांना ताब्यात घेतले होते ते दोघांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी करण्यात आली त्यातील एका इसमाला फिर्यादी योगेश देवकर यांनी ओळखलेली त्यावरून त्या सदर इस्माविरुद्ध व त्या इतर लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे कामकाज चालू आहे पुढील तपास करतात एकंदरी हे कुठे अधिकारी म्हणून जे बघत होते त्या लोकांनी किती लोकांना या संदर्भात लुटलेलं आहे काही माहिती याबाबत आता आपल्यापर्यंत एक फिर्याद प्राप्त झाली तर लोकांचा तपास घेऊन पुढील कारवाई आपण करतोय